हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या SIB YouTube चॅनलमध्ये. तर सकाळचे वाजले आहेत 10 आणि आजचं वातावरण पूर्ण असं ढगाळ वातावरण आहे, जसं की आज पाऊस पडेल असं वाटतंय मला, पण काय पडणार नाही, कारण की आपला लातूर भाग आहे. लातूर भागात पाऊस पडायला थोडासा वेळ लागतो, पण ह्या वर्षी आणि गेले मला वाटतं 2-4 वर्षापासून पाऊस चांगलाच पडतो लातूरमध्ये. निधीबाळ झोपली आहे, सकाळची उठली होती, मस्तपैकी चहा वगैरे घेऊन नाश्ता करून परत एकदा झोप घेतली निधीबाळ. आणि सकाळचा नाश्ता झाला, आता जेवण रेडी आहे. काय बनवले आहे यशोदाने? गरमागरम चपाती आणि चपातीला लावला आहे मस्तपैकी तूप. आणि आज आहे माझी फेवरेट भाजी, कशाची? छोले. टिंग डिंग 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 टिंग डिंग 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 टिंग टिंग डिंग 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 टिंग टिंग टिंग. मित्रांनो, तुम्ही चपाती बघून म्हणत असाल ही चपाती थोडीशी ही झाली आहे, काय नाही होत असतं त्यात काय.
निधीचे पप्पा, भात पण आहे हा?
हां, भात आहे, पण मला ना आज चपातीने भाजीच खावीशी वाटते, कारण माझी भाजी खूप आवडीची. भात खाल्ल्यानंतर ती भाजी जास्त जात नाही चपाती सोबत.
अहो, मी डाळ बनवले नाही, खिचडीच बनवले, कारण की आज आईचा गुरुवार पण आहे ना, आपल्या निधीला खिचडी आवडते.
माझ्या पायाला लागले त्याच्यामुळे मी भात कमीच खाणार आहे. माझी भाजी आवडीची आहे, भाजी आणि चपातीच खाणार आहे.
बरं बाबा, खावं तुम्हाला जे खायचे ते, पण सांगायले उगा.
भात चांगला नसतो ना, जर काही जखम झाली असेल ना तर ती जखम भरायला वेळ लागतो. भात म्हणजे भात झालं, वांगे झाले, शेंगदाणे झाले, ह्या गोष्टी जखमेला बऱ्या नसतात, त्याच्यामुळे मी भात खाणार नाही. आणि काल तू वांग्याची भाजी बनवली होतीस.
तुमचाच भरम आहे तसा, मला पण पडले होते टाके 8-9, मी सगळंच खात होते बाबा. मी ही नको ती नको कधीच म्हणलं नाही.
जेवण झालं बाबा. आवडीचं जेवण असलं ना की माणूस खूप पोटभर जेवतो. हा काय. आणि आज ना आपल्या लातूरमध्ये जरांगे पाटील येणार आहेत. आपल्या लातूर नगरीमध्ये येणार आहेत म्हणल्यानंतर त्यांना बघायला तर जायलाच पाहिजे. त्याच्यामुळे आता मी चाललो आहे जरांगे पाटलांच्या सभेमध्ये, बघूया त्यांची भेट होते का, कारण की 10ची वेळ होती, जवळपास 11 11:30 वाजून गेलेत. तर बघूया, एकाला फोन केला होता मी, त्यांनी म्हणले होते की अजून पण मीटिंग चालू आहे, जाऊया आणि तिकडे गेल्याशिवाय तर आपल्याला काही कळणार नाही. मंगल कार्यालयामध्ये तर आलो आहे आणि या साईडला आहे बघा, ह्या बिल्डिंगमध्ये वरच्या साईडला बसलेत आणि तिकडे आपले ते मित्र आहेत, त्यांनी आता आवाज दिला, जाऊया वरती जाऊन भेट घेऊया. गर्दी.
विजयभैया घाडगे पाटील आले आहेत, छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष, आणि त्यांच्यासोबत आहे आपला मित्र सुदर्शन ढमाले.
आणि तिसरी विनंती की मुस्लिम आरक्षणाचा विषय खूप गंभीर आहे आणि आपणच बोललात, बाकी कुणीच माईचा लाल बोललेला नाही या बाबतीत. विषय कधी कधी मी बांगलादेशी वाटतो, कधी मी पाकिस्तानी वाटतो. या मातीला नतमस्तक होणारा 5 वेळेचा मुसलमान हा तुम्हाला बांगलादेशी पाकिस्तानी वाटतो आणि याचे जन्म दाखले लातूरमध्ये 18,000 जन्म दाखले यांनी काढून फेकले फक्त एका माणसाच्या सांगण्यावर. त्यावरती सुद्धा तुम्ही पुढाकार घ्यावा अशी आमची कळकळीची विनंती. मुंबईला ज्यावेळेस आपलं आंदोलन तिथं उभं राहील त्या आंदोलनाला 100% हा महाराष्ट्रातला मराठी मुसलमान तुमच्या समर्थनामध्ये उभा राहील.
मराठ्याच्या खांद्यावर बंदूक आहे. मराठ्याचे पोरं जंगली जातात नाही जातात?
क्या बात है.
तुम्ही ओबीसीचं काम करणार, मराठ्याचं कोण करणार?
ताफा आलेला आहे. कोण आलाय? शिष्टमंडळ आलंय, शिष्टमंडळ आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आजच सकाळी न्यूज आली होती शिष्टमंडळ येणार आहे आणि ते शिष्टमंडळ आलेलं आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक जरांगे पाटलांच्या भेटीला आलेले आहेत.
नाही नाही, चांगले घाबरत आहेत तुम्हाला, चांगले घाबरत. मी 2 वर्षात पहिल्यांदा फडणवीस साहेबाला बोललो, कधी बोललो नाही की बाबा तुम्ही या, आम्हाला तुमच्याशी आमच्या लेकराचं गाऱ्हाणं मांडायचं.
जरांगे पाटलांची भेट झाल्यानंतर प्रताप सरनाईक जे आपल्या राज्याचे मंत्री आहेत, परिवहन मंत्री, त्यांचीही प्रेस कॉन्फरन्स चालू आहे. थोड्या वेळानंतर पाटील पण आले खाली.
तिथं काढा हो, तिथं भरपूर चला चला पुढे चला, चला पुढे चला.
आता हॉलमध्ये आलोय आणि आता पाटील बसले आहेत. आता थोडंसं संभाषण होईल सर्वांसोबत.
म्हणून त्यांना बोलतो, सभ्य कुणाला बोलायचं, जो माझ्या समाजाची सभ्य वागतो त्याच्याशी. इथं मी आहे तोवर तरी सुट्टी नाही बा कुणाला. मराठ्याचा वाटा गेला त्याचा बाजार म्या उठिलाच. तुम्ही फक्त एकजूट राहा आणि मुंबईला चला. दादा फादा सगळे मी बघतो. हा, अर्धे दादा मोक्यात घातलेत.
दादांना जेवण करायचंय, रस्ता द्या जायला फक्त थोडं. सकाळपासून त्यांनी काहीच खाल्लेलं नाही.